आहे का? मला आता तुम्हाला व्हिडिओ का टाका म्हणलं तर टाकू द्यायचं. आज 2021 मधला आहे, तुम्हाला सांगतो, 2023 मधलं सुद्धा आहे. तुम्हाला आताही टाकतो व्हिडिओ. काहीच झालं नाही आणि होणार बी नाही गेल्यावर. तुमच्यानं होत असेल तेवढं करा, होत नसेल तर पुढची पारी मी जातो, डेड बॉडी घेऊन सहित जातो तिकडे. मी कुठं बी जातो बघा. आणि शेवटी तिथं जरी होईना गेलं तर त्याच्यासाठी जीव देऊन पोलीस प्रशासन मला जाळ लावून देतील. गरिबाच्या लेकराचा तुम्ही न्याय देत नसाल साहेब, तर आम्ही काय करणार? जगणार कसं? खाणार कसं आम्ही?
एक मिनिट, झालं काय ते सांगा.
ॲक्सिडेंट झालं.
हां.
ॲक्सिडेंट झालं, मग त्यांचं काल ते गाडी पकडलेत पोलीस प्रशासन. गाडी पकडल्यावर मग त्याला काल पकडले, ठेवले, धरून ठेवा ना, हे तर सिरियस पेशंट आहे, त्याने आले तिथं.
बरोबर.
पोलीस गाडी आली, मग ते पकडलेत. पकडून मग रात्री सोडून टाकून दिले त्याला. मग रात्री जे फाटी यायला फोन लावलो आमच्या गावच्या पोलीस पाटलाला, त्याला म्हणलो काल ॲक्सिडेंट झाले, ते एक्सपायर झाले, मग त्याला कळवा, पोलीस प्रशासनाला कळवा, कळून मग त्याला बोलून घ्या, काय आहे ते आमची न्याय करा. याच्यापर्यंत पोहोचलो मी. मी दवाखान्यात मी बाया पोरं घेऊन गेलो. मग मी इथंपर्यंत पोहोचू शकतो का? तुम्हाला मी अर्ज लिहू शकतो काय?
नाही नाही.
लिहू शकतो?
नाही नाही, ह्यांनी स्वतः सुद्धा तक्रार देऊ शकतात ना, पोलीस सुद्धा देऊ शकतात.
देऊ शकतात ना? मग तुम्ही आम्हाला जर कुठे न्याय देत नसाल तर आम्ही गोरगरिबाला तुम्ही मारणार का?
हां हां बरोबर आहे.
न्याय देणार की तुम्ही देणार नाही? पोलीस स्टेशन जबाबदार आहे की नाही आम्हाला हे सांगा.
बिलकुल जबाबदारी आहे.
आहे?
पोलीस पाटील तक्रार दिले असतील ना?
पोलीस पाटलाला सांगलो, पोलीस पाटला तक्रार दिलेत, त्याने काल सोबत आलेत, मग सांगून गेलेत.
हां हां
मग तरी पण त्याला सगळा रिटर्न फोन लावलो.
बरोबर.
मला न्याय पाहिजे, माझा तर भाऊ गेलाय, वारलाय, मला तर न्याय पाहिजे, त्याचे लेकरं आहेत, त्याची कोण जबाबदारी, त्याला कोण पसरणार? मी तर मंजुरी करणार माझा. हे साहेब काय म्हणतील, वकील लावा, पुन्हा काय करा. आम्ही लावू शकणार? आम्हीला मंजुरी करावं का वकील लावा?
बरं, न्याय म्हणजे तुम्हाला काय अपेक्षित काय आहे? त्याला शिक्षा व्हावं की तुम्हाला काही पैसे पाहिजे असं काही आहे?
नाही, त्याचा न्याय व्हावं.
हां,
म्हणजे न्याय व्हावं, गरीब गरिबावर अन्याय होणं, त्याचा खरा न्याय व्हावं.
आणि न्याय म्हणजे ह्यांच्या हातात काय, ह्यांनी केस करतील आणि कोर्टाकडे पाठवतील.
हां.
आता तुमची मागणी काय आहे?
त्याची जे नुकसान झाली त्यांचं काय होईल, भरपाई त्यांची करावं, पोलीस प्रशासन जबाबदार त्यांची.
हां.
त्याला बोलवा आणि नंतर न्याय करूया त्याला.
नाही नाही, बोलवा म्हणजे ते ते ते- ते तुमच्या हात हवाली थोडंच करतील ते, त्यांची पद्धतशीर करतील.
त्यांना बोलवा तर समोर तरी आमच्या समोर
त्याला कायदा आहे, नियम आहे. तुमच्या गर्दीच्या हवाली थोडं, तुमच्या समोर नाही. हे तुमची मागणी चुकीची आहे. गर्दीला हवाली करा, आमच्या समोर बोलवा हे नाही. हा, कायद्यानं कारवाई करतील, केस करतील, कोर्टात मॅटर जाईल. तर तुम्हाला किंवा समजू आपसात बसून घ्यायचं असेल, सेटलमेंट करून घ्यायचं असेल,
त्यांचं इन्शुरन्स फर्स्ट आहे का सेकंड आहे, किती आहे, काय नाही,
हे पोलीस तपास करतील, ते पोलीस तपास करतील. तुमची मागणी फक्त सांगा, तुम्हाला काय पाहिजे?
आम्हाला आमची जे नुकसान झाली
आम्हाला ज्यानं मारलाय त्याला ओरिजिनल कोण आहे त्याने इथं आणा.
बोला.
हा, इथं म्हणजे काय तुमच्या समोर आणा काय?
पण
पोलीस कुठेतरी आणतील सिस्टम.
नाही, नाही, पोलीस प्रशासन आणून घ्यावं ते इथं.
हा, पोलीस
इथं आणून त्याला अटक करावं.
आमच्या देखत.
आमच्या देखत.
नाही, पोलीस कुठेही अटक करू शकतात, कुठेही ठेवू शकतात, ते त्यांच्या अधिकार आहे. त्यांचे अधिकारी नांदेडला राहतात.
अहो,
सर, याने काय म्हणले पहिले सुरूपासून सांगतो तुम्हाला.
त्याचं नाव त्याच्यावर
पहिले सुरूपासून सांगतो. याने काय
तुमची मागणी फक्त त्यांना अटक करा एवढी आहे आणि पुढील कायदेशीर कारवाई करा एवढीच आहे ना.
मागणी अटक करा, त्यांना न्याय द्या. आणि ते गोरगरीब आहे, त्याचा न्याय काय करणार तुम्ही करा, पोलीस प्रशासन करा तुम्ही न्याय काय करणार, त्याला काय भरपाई देणार, त्याची नुकसान झाली त्यांना काय करणार?
ठीक आहे, धन्यवाद. मी साहेबांचं स्टेटमेंट घेतो आणि किती आहे?
हा.
कालची आहे. तुम्ही इथं केव्हा आले? किती वेळ झाली?
झाले, बाहेरच उभा होते आम्ही.
हा, त्याची तुम्ही तक्रार द्या ना इथं पोलिसात.
कालच दिलं आम्हाला, असं झालं, पोलीस इकडे घेऊन आले आता.
तुम्ही तक्रार दिल्या का? तक्रार म्हणजे एक माहित आहे ना तुम्हाला, एक एक चिठ्ठी लिहून द्यावं लागते आमच्या
आम्हाला पेशंटला वाचवायचं होतंय.
नाही नाही, पण एक जण आता द्या ना, आता आता तक्रार.
त्या माणसाला गाडी आणल्या तुम्ही, माणसाला का आणल्या नाही
तुम्ही आता तक्रार द्या ना तुम्ही.
तुम्ही त्या काल गाडी आणल्या, माणसाला का आणून ठेवल्या नाही तुम्ही इथं?
आहे सगळं आहे ना सर.
मला सांग, याच्यावर इन्शुरन्स किती आहे?
उद्या येऊन कसं घेऊन जाणार? गुन्हा दाखल झाल्यानंतर कोर्टातूनच सोडावं लागतं, पोलिसाला अधिकार नाहीये.
त्याला बोलवा ना साहेब तुम्ही.
पेशंट सिरियस बी राहिले तर कंप्लेंट घेऊ लागले ना आम्ही, द्या ना तुम्ही कंप्लेंट.
नाही, नाही, ते याच्याकडून आम्ही कंप्लेंट देऊ शकणार, त्याचं म्हणणं ऐकून घेऊन आम्ही कंप्लेंट, त्या हिशोबाने आम्ही कंप्लेंट देत असेल.
आम्ही तुम्ही
नाही नाही, तेच म्हणाल त्याला
कायदाच नाही मालूम, कायदाच नाही.
तक्रार घ्यायला आम्ही तयार आहे. हां, आम्ही माहीत आहे तू खूप मोठं दुःख आहे, हे दुःख खूप मोठं आहे, आम्हाला समजतंय, आम्ही माणसं आहे. तुम्ही म्हणाल ती तक्रार आम्ही घेतोय, पण हे चुकीचं करू नका. इथं आणणं हे चुकीचं आहे. ॲम्ब्युलन्स बोलवा लगेच, बोलून घ्या. मेजर कुठे गेले? ॲम्ब्युलन्स बोलून घ्या तुम्ही. हे पुढची प्रोसिजर सुरू करा, एक जण जाऊन घेतो. कोण घेणार आहे? चालतंय.
कोण आहे? दोन जण.
आम्ही नाही म्हणलं असेल तर वेगळी गोष्ट असते, आम्ही घेत नाही म्हणलं असेल तर वेगळी गोष्ट आहे. गाडी इथं जमा आहे, अपघातग्रस्त गाडी इथं जमा आहे असं म्हणलं होतं, त्याच्यामुळं गुन्हा दाखल होईल, कारवाई होईल. पण इथं ठेवणं हे चुकीचं आहे. नाही घेत म्हणल्यानंतर मग वेगळी गोष्ट आहे, की पोलीस नाही म्हणताय तर वेगळी गोष्ट आहे. कायदा हातात घ्यायचं नाही.
हा, चुकीची
पद्धत. मला वाईट त्या ह्याच्यासाठी जास्त वाटतं की.